स्वर्गवासी पारसमलजी चोरडिया फाउंडेशन वणीतर्फे वणी विधानसभा मतदारसंघामध्ये महत्वाचा गावात रुग्णांना मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर घेण्यात आले व यशस्वीरित्या पार पडले. त्यामध्ये प्रमुखाने वणी तालुक्यातील भालर, शिंदोला तसेच मारेगाव तालुक्यातील मार्डी, त्याचप्रमाणे झरी तालुक्यातील पाटण व आज पाचव्यांदा 1 सप्टेंबर रोजी वणी तालुक्यात घोसा येथे नेत्र चिकित्सा व मोतीबिंदू शिबिर मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. वणी येथील ॲक्टिव्ह भाजपा नेते विजयबाबू चोरडिया यांनी स्वखर्चातून आतापर्यंत आयोजित केलेल्या नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिरामधून मतदारसंघातील हजारो लोकांनी लाभ घेतला. हजारो अंध व्यक्तींना दृष्टी मिळाली. विशेष म्हणजे आपल्या सामाजिक कार्याने विदर्भामध्ये प्रसिद्ध असलेले वणीतील समाजसेवक तथा भाजप पक्षाचे लोकप्रिय युवा नेते विजयबाबू चोरडिया यांचा 4 सप्टेंबर हा वाढदिवस आहे. त्यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून त्यांनी आयोजित केलेल्या विविध उपक्रमाची सुरुवात ही आज 1 सप्टेंबर रोजी गरीब व सर्वसामान्य अंध रुग्णाकरिता नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर यशस्वी करण्यात आले.
माझ्यासोबत काम करणारे सर्व सहकारी, माझे सर्व मित्रमंडळी, माझ्यासोबत असलेले श्यामभाऊ बडगरेजी आहे, अशोक सिंगजी आहे, विशालभाऊ दुधगडजी आहे, नारायणजी मुळे आहे, भास्करजी आहे आणि बरेच माझे जे सहकारी आहे त्यांनी सर्वांनी आम्ही विचार केलेला आहे की आम्ही संकल्प घेतलेला आहे की वणी विधानसभा क्षेत्राला डोळ्याच्या आजारापासून पूर्णतः मुक्त करायचं. म्हणून आम्ही सारखे वणी विधानसभा क्षेत्रात डोळ्याच्या संदर्भात मग मोतियाबिंदू शस्त्रक्रियाचा विषय असो की डोळ्याच्या संबंधित कुठलाही आरोग्याचा विषय असो, त्या बाबतीत आम्ही सतत नेहमी काम करत आलेलो आहे आणि आम्हाला याच्यामध्ये बरंच यश मिळालेलं आहे.
maharashtra TV24 साठी बाळासाहेब खैरेची रिपोर्ट.
पाऊस निसर्गाचं वरदान आहे, पण त्याचबरोबर कडाडणाऱ्या विजा मात्र कधी कधी आयुष्य उद्ध्वस्त करू शकतात. महाराष्ट्रात विजा पडून झालेल्या मृत्यूंची सरासरी चिंताजनक आहे. विजा पडणे आपण थांबवू शकत नाही, पण आपण आपल्या जीविताची काळजी घेऊ शकतो. विजा चमकत असल्यास मोकळ्या जागेवर राहू नका. पत्र्याचे शेड, बस स्टॉपचा आसरा घेऊ नका. उंच झाडे, विजेचे खांब या खाली उभे राहू नका. छतावर किंवा उंच डोंगरावर असाल तर खाली उतरा. पाण्याच्या मोठ्या साठ्यापासून दूर राहा. घरात विजेची उपकरणे हाताळू नका. दामिनी ॲप तुम्हाला नैसर्गिक विजेच्या संभाव्य धोक्यांची सूचना अगदी विनामूल्य देते. ते वापरा आणि सुरक्षित स्थळी आसरा घ्या. आपत्ती व्यवस्थापन, आयुष्याचे संवर्धन. आपत्ती व्यवस्थापन मदत व पुनर्वसन विभाग, maharashtra शासन.